मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या बोरगाव, तालुका कवठेमहांकाळ येथील टोल नाक्यावर शुक्रवारी कर्मचाऱ्यांनी दारू पिऊन धिंगाणा करत प्रवाशांशी हुज्जत घालण्याचा प्रकार घडला. या टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मुळात येथील टोल नाक्याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत असतानाच कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीने पुन्हा एकदा हा टोल नाका चर्चेत आला आहे. शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास येथील टोल नाक्यावरील सर्व कर्मचारी हे होळी सणानिमित्त रंग खेळण्यात गुंग होते, तर काही कर्मचारी हे दारूच्या नशेत होते. यावेळी अनेक चारचाकी वाहने ही टोल नाक्याजवळ उभी होती. यावेळी सर्व कर्मचारी हे या वाहनधारक चालकांशी अरेतुरेच्या भाषेत बोलत होते. यावेळी अनेक कर्मचारी हे नशेच्या रंगात रंगलेले होते, तर जवळच असणाऱ्या त्यांच्या ऑफिस समोर मोठा डीजे लावून नशेच्या धुंदीत नाचण्यात मग्न होते. दरम्यान शुक्रवारी दुपारी एक सहाय्यक पोलीस निरीक्षक चारचाकी वाहनातून आपल्या फॅमिलीसोबत जात असताना टोल नाक्यावर आले असताना त्यांनी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यास ओळखपत्र दाखवत सोडण्याची विनंती केली होती. मात्र यावेळी संबंधित कर्मचारी हे दारूच्या नशेत धुंद होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना शिवीगाळ करत उद्धट वर्तणूक करत होता. यावेळी सर्व कर्मचारी हे नाचण्यात गुंग होते, तर टोल नाक्यावर असलेल्या पोलीस चौकीतील पोलीस कर्मचारी हे टोल नाक्यावर उपस्थित नव्हते, तर ते कार्यालयात बसले होते. टोल नाक्यावर असणारा टोल कंपनीचा व्यवस्थापकही टोल नाक्यावर हजर नव्हता. दरम्यान या टोल नाक्यावर शुक्रवारी दुपारी टोल नाक्यावरील कर्मचारी हे अनेक स्थानिकांच्या समवेत यथेच्छ दारू पार्टीत दंग होते. बोरगाव टोल नाक्यावर कवठेमहांकाळ महामार्ग पोलीस मदत केंद्र असताना देखील टोलच्या कर्मचाऱ्यांची अरेरावी वाढताना दिसत आहे. टोलचे कर्मचारी दिवसेंदिवस वाहनधारकांना अरेरावी वेळोवेळी करीत असतात, अशी तक्रार ही कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल आहे. या कर्मचाऱ्यांची अरेरावी करण्यासाठी कोण खतपाणी घालतंय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पोलिसांनाच अरेरावी करणारी कर्मचाऱ्यांना पोलिसांची भीती राहिली नाही का, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
हा? चल तिकडं. हे त्याला कशाला
लोकमत, सांगली जिल्हा. व्हिडिओ कर रे. लोकल स्टाफलाही करत नाही, लोकल स्टाफला सुद्धा तुम्हाला हे करत जुमानत नाही, म्हणजे काय उपयोग आहे?
सांगितलं ऐकायला नाही.
चला मग, चला.
चल म्हणता.